Hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे. तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहितीच आहे की नवीन दिवसाची नवीन सुरुवात कशी झालेली आहे आणि व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका बरं का. जसं की मी आणि राज नेहमी आनंदी असतो. हो ना राज?
हो.
हो, आज राज खूप हॅपी आहे. कशामुळे आहे हे तुम्हा सर्वांना माहिती आहे आणि नसेल तरी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि खाली कमेंटमध्ये सांगा राज का हॅपी आहे जास्त. तर फायनली मी रेडी होत होती, आता रेडी झालेली आहे आणि हा आहे माझा सिम्पल असा फायनल लुक. तर अशी अशी मस्त मी साडी रेडी केलेली आहे, म्हणजेच वेअर केलेली आहे बरं का.
मार बेटा, चला रेडी झालं मग आता जातोय. तर तुम्हा सर्वांना सांगायचं म्हणजे तर राजच्या बर्थडे निमित्त ना आपण तर तुम्हा सर्वांना सांगायचं आज काय आहे आणि कशासाठी करतो हे माहितीच आहे तुम्हाला. तर आज आहे राज आणि राजच्या बर्थडे निमित्त वेगळं काहीतरी आपण दरवर्षी करतच असतो. म्हणजे जसं की अनाथ आश्रममध्ये वगैरे जाणं, तिथे मुलांना जे खाऊ वगैरे काहीतरी देणं किंवा ज्या त्यांना वस्तू वगैरे पाहिजे असतात ते देणं किंवा अनाथ आश्रममध्ये नॉर्मली बर्थडे सेलिब्रेशन करणं, त्याच्यासाठी काहीतरी जेवण करून म्हणजे बनवून घेऊन जाणं, असं मी आत्तापर्यंत केलेलं आहे. तर यावेळेस जे काही शक्य होईल तर बघावं म्हटलं. तर खूप दिवस माझी तब्येत पण काही ठीक नव्हती आणि मला खूप सारे काय तयारी वगैरे ते पण करता नाही आलं. तर एकच वर्षामधून एकच दिवस येतो तो म्हणजे राजचा बर्थडे आणि तो माझ्यासाठी खरंच खूप स्पेशल आहे. कसा स्पेशल आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलशी कनेक्टेड राहिलात तर हळूहळू कळेलच. पण आज आहे स्पेशल सांगायचं म्हणजे राजचा बर्थडे आणि राजचा बर्थडे हा माझ्यासाठी खरंच खूप खास आहे. तर त्यानिमित्ताने जसं की आपण अनाथाश्रममध्ये वगैरे प्रत्येक वेळेस किंवा काहीतरी करतच असतो प्रत्येक बर्थडेला, तर ह्या वेळेस वेगळं काहीतरी करावं म्हणून एक मंदिरमध्ये म्हणजे शंभूला जास्त खूप मानतो राज, महादेवाचं खूप जास्त नाव घेतो. शंभू वगैरे जास्त फेवरेट आहे त्याचं गॉड असं म्हटलात तरी चालेल. प्रत्येकजण एक ना एक देवाचं नाव वगैरे घेत असतं. तसं राजच्या तोंडातून ना सतत शंभूचं वगैरे नाव असतं. तर आज म्हटलं त्याला आवडतो तर तो देव, तर आज छान अशी पूजा वगैरे करावी. तर त्याच्याच वाढदिवसानिमित्त मी महादेव मंदिरमध्ये ना आपल्या लातूरचं नानाणी पार्क आपण त्याला म्हणतो, त्याला लातूरचा नानानी पार्क आपण त्याला म्हणतो, म्हणजेच तसं की त्याला तळ्यातला महादेव म्हणून लातूरचं खरंच खूप प्रसिद्ध मंदिर आहे ते. तर त्या मंदिरमध्ये आज अभिषेक ठेवला मी राजच्या बड्डेनिमित्त. तर आपण आता तिथेच जाणार आहोत. घरचं देवपूजा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे, प्रसाद वगैरे मी ते पण आवरून झाले, राजला वगैरे सगळं आवरून घेतलेलं आहे. आणखीन राजसाठी बड्डेला ड्रेस वगैरे स्पेशल काय असं घेतला नाही आहे. मी म्हटलं की जसं की माझा मूड किंवा तब्येत दोन्ही ठीक नव्हतं, तर हळूहळू बघूया दिवसामध्ये आपण ड्रेस वगैरे घेऊ का नाही. पण त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवाचे आशीर्वाद आपल्यासोबत असणे ते महत्त्वाचं आहे. आपण ड्रेस घेतो किंवा काय एन्जॉय करतो यापेक्षा आपल्यासोबत म्हणजे आपल्यामुळे कोण खुश होतं आणि देवाचे आशीर्वाद आपल्यावर आहेत का हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर तेच देवाचे कायम आशीर्वाद माझ्या बाळासोबत राहण्यासाठी मी आज तळ्यातला महादेव प्रसिद्ध लातूरचा तिथे मस्त असे ना तर महादेव मंदिरमध्ये ना आपण अभिषेक वगैरे ठेवलेला आहे आणि त्यानंतरच आपण तिथे काहीतरी महाप्रसाद म्हणजे प्रसाद वगैरे ठेवणार आहोत. तर काय महाप्रसाद ठेवलोत म्हणजे प्रसाद ठेवलोत हे तुम्हाला पुढं कंटिन्यू लक्षात येईल. तर आता आपण जाणार आहोत पूजेसाठी. अभिषेकाची पूजा ही थोडीशी लवकर केली जाते 6-7 वाजता, तरी पण मला थोडंसं लेट झालेलं आहे आवरायला पण म्हटलं तरी चालेल. आणि मी म्हटलं की सध्याचं वातावरण किंवा मूड <laughs> ठीक नसल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण हळूहळू मी सगळं काही ठीक करेल माझ्या लाईफमध्ये. तर आपण आता जाऊ तिथे मंदिरमध्ये पूजा वगैरे करू. मंदिरमध्ये पूजा वगैरे काय असणार आहे, पूजेसाठी मी काय काय साहित्य वगैरे घेऊन गेलेलं आहे आणि त्या महाराजांनी वगैरे आपल्याला काय काय साहित्य वगैरे आणायला सांगितलेलं आहे. त्यानंतर राजच्या हाताने तिथं प्रसाद वगैरे आपण देणार आहोत. त्यामुळे ना आपल्या यूट्यूब चॅनलशी कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी नेहमी आनंदी राहते आणि तुम्हा सर्वांना सुद्धा खूप आनंदी राहायला सांगत असते बरं का. तसा माझा राज आयुष्यभर असंच आनंदी राहावं ही माझी आज इच्छा आहे. तर असंच व्हिडिओशी कनेक्टेड राहा आणि बघत राहा. व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. उशीर होतो त्यामुळे फास्टमध्ये घेतलेला आहे मी व्हिडिओ. कनेक्ट राहा. आलो तर निघालो आपण. याच्यामध्ये सगळं पूजेचं सामान वगैरे घेतलेलं आहे आणि बाकीचं जे सामान आहे ना ते आपण आणखी बाहेरून वगैरे घेणार आहोत. म्हणजे काही फुलं वगैरे हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये जे घरचं सांगितलेलं होतं ताट वाटी पूजेचं सामान वगैरे ते सगळं घेतलेलं आहे. म्हणजे दस्ती टोपी हे सगळं त्यांनी सांगितलं होतं. जे काही पूजेचं सामान असतं ना सुपारी वगैरे हे सगळं यामध्ये घेतले मी एकत्र बॅगमध्ये. आता बाकीचं सामान बाहेरून घेऊ आणि निघूया. तर बघा माझ्या पुढे राज निघालेला आहे. बर्थडे बॉय पुढंच आहे.
राज आला मंदिरमध्ये, तर राजनी आज बड्डे निमित्त घेतलं फर्स्ट दर्शन म्हणजे साईबाबाचं. स्वामी समर्थ आणि साईबाबा तसंच राजचे खूप फेवरेट आहेत. तसं तर गॉड आपले सगळेच फेवरेट असतात, पण जसं त्याचे सॉन्ग वगैरे लागतात किंवा पूजेसाठी वगैरे आम्ही कुठे जात असतो ना, तेव्हा राज बोलतो, मम्मा मला साईबाबा खूप आवडतात, मम्मा मला श्री स्वामी समर्थ खूप आवडतात. तसंच बोलतो, मम्मा मला शंभू खूप आवडतात. तर शंभूचे गाणे वगैरे राजला खूप आवडतात आणि त्यावरती तो डान्स वगैरे पण करत असतो. तसंच त्याचे ऑल गॉड खूप फेवरेट आहेत आणि ते सगळ्यांचे असायला पाहिजे. देव तर एकच असतो, पण आपल्याला वेगवेगळ्या रूपामध्ये दिसत असतो आणि त्यापासूनच आपल्याला आपण असं ठरवतो की हे देव खूप फेवरेट आहे. तर असू देत, कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा कुठल्याही रूपामध्ये फक्त देवाची सेवा केली पाहिजे आणि देवाची सेवा करण्याची आवड हे असली पाहिजे. तसेच राजला लहानपणापासून मी देवपूजेची वगैरे हे खूप सारी आवड लावते. तर मस्त असं आज साईबाबाचं दर्शन आमच्या राजला भेटणार आहे बड्डे निमित्त. तर राजने दर्शन घेतलेलं आहे हात जोडून आणि त्यानंतर घेतलेला आहे प्रसाद. तर राज काय करतो, कधी पण मंदिरमध्ये गेला ना, त्याला काय सवय लागली माहिती नाही, मी कधी शिकवली नाही आहे तसं, पण जे काय प्रसाद वगैरे असं पुढं ठेवलेलं असतो ना, राज ते घेतो ना अगोदर खातो. आणि का बोलले ना तर खायचं असतं मम्मा, नाहीतर देवबाप्पा आपल्याला पाप करते असं बोलत असतो राज, है ना? खायचं असतं का ते? अच्छा. श्री साईनाथ महाराज की जय. छान असं देवाचं दर्शन झालं आपल्याला, आता मी पण घेते.
हो. तर फॅमिली, मी सगळ्या गोष्टी केल्या, पण एक गोष्ट ना मी घाई गोंधळीमध्ये विसरत होती बरं का, ते म्हणजे मला विभूती घ्यायची. तर पंचपाळामध्ये विभूतीचा गंध केलेला होता, ते तर होताच, पण नाही तर मला विभूती लावायची पण होती. शंभूच्या मंदिरामध्ये जातोय आणि विभूती जर लावत नाही आहे तर ते मला काहीतरी अपुरं आणि अधुरंच वाटतं. तर मी आणि राजनी इथे मस्त अशी विभूती लावून घेतलेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. तर त्याने पूजेसाठी सगळं काही सांगितलेलं. महादेवाची पूजा म्हटलं म्हणजे अभिषेक म्हणा किंवा नॉर्मली पण पूजा जरी करायची म्हटली तर महादेवाला सर्वात जास्त आवडणारा म्हणजे फुलापेक्षाही बेल आवडतो जास्त. बेलफूल तुम्ही घेतला तरी चालेल, जर नसेल भेटला तर तुम्ही खूप सारे बेल 108, 121 वगैरे वाहू शकतो. जर तेही तुम्हाला भेटत नसेल तर सर्वात महत्त्वाचं एकही बेलाचं पान जर तुम्ही त्या पिंडीवरती वाहिलात ना तर ते खूप लाख मोलाचं असतं. कारण सर्वात आवडतं महादेवाचं काय म्हटलं तर ते बेलाचं पान आहे. तर त्यामुळे एकही पान भेटलं तर तुम्ही त्याच्यावरती वाहू शकता. तर मला पूजेच्या साहित्यामध्ये नाही ते बेलाचं पान वगैरे सांगितलेलं होतं, म्हणजेच बेल वगैरे सांगितलेला होता. तर खूप सारा बेल मला दुसरीकडे पण घ्यायचा होता, ते पण भेटला नाही.
पण ह्या मंदिरच्या बाहेरमध्ये बेल अवेलेबल होता. तर इथे मी घेतलं पूजेसाठी बेल. सगळ्या साहित्यामध्ये फक्त बेल राहिलेला होता. तर फॅमिली, हे आहे लातूरचं सर्वात प्रसिद्ध असं तळ्यातलं महादेव, म्हणजेच या महादेवाला तळ्यातला महादेव असं नाव दिलेलं आहे. तर इथेच आपण अभिषेक करणार आहोत आज. तर जे काही साहित्य आपल्याला त्या महाराजांनी लिस्ट दिलेली होती ना, ते आपण सर्व काही तिथे घेऊन गेलो. तर घेऊन गेल्यानंतर 10 ते 15 मिनटं त्यांनी लेट केलं, ते तिथे अवेलेबल नव्हते. पण नंतर त्यांनी आले ना, त्यानंतर आपल्याला जे काही आपण साहित्य घेऊन गेले ना पूजेचं, ते सगळं काही त्यांनी तिथे काढायला सांगितलं. म्हणजे सर्व काही पूजेचं 5-5 साहित्य वगैरे सांगितलं होतं. दही अभिषेकासाठी वगैरे, आरती पूजेचं ताट वगैरे म्हणजेच पंचामृत आणि वाती वगैरे काही, हळदी कुंकू, तांदूळ, अक्षदा आणि टॉवेल टोपी वगैरे हे सगळं काही त्यांनी सांगितलं होतं. प्लस आपण तिथे प्रसाद काय ठेवलेला होता पुढं तुम्हाला दिसेल, म्हणजेच प्रसाद वाटप आपण काय केला. नंतर तिथे शिऱ्याचा प्रसाद वगैरे त्यांनी ते बनवायला सांगितलं होतं. राहिलेल्या गोष्टी मी पुढे कंटिन्यू व्हिडिओमध्ये करेल. आता पूजा चालू आहे, तर तुम्ही ऐकू शकता कशा पद्धतीने ही पूजा केली.
प्रार्थना नमस्कारं करोमि. तांब्या घ्या, तांब्याला पिल्लूर पाणी करायचं. आता पिल्लूर पाणी करा, बारीक सावकाश. गाराणो मृगाणो राणो मृगाणो बलवद्राणो सर्वभूतानो भूतानां ब्रह्मादेव ब्रह्मणो ब्रह्मा शिवोऽस्तु सदा शिवोम. बस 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 जरा. शिवानंद राम घोर घोर पूर्ण टाका, सगळं टाकायचं. सर्वभ्यो सर्वभ्यो महादेव ब्रह्मादेव ब्रह्मणो ब्रह्मा शिवोऽस्तु सदा शिवोम. त्या वाटीमधलं पण टाकून द्यायचं. मनसत्तां माववाचतस्संसीमहि कुशलामपुण्यस्य मे श्री श्रेतांशः. टाका सगळं. पाणी घाला आता. मनसत्ता सिद्धो जाता सिद्धो जाता नमो नमः देवो सोमत्वानां रुद्राणकालाभ्यो सर्वेभ्यो सर्वसेभ्यो नमस्ते पुरुषार्थे महादेव पुष्पं समर्पयामि. फुलांनी बेल बेल वाटायचं. कालभैरवदर्शनं प्रयागे
हा.
सगळं व्हायचं, सगळं व्हावं. नाही काय? थोडस अक्षरा व्हावं, अक्षरा व्हायचं. तारणलिंगम अष्टदरिद्र विनाशकलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम सुरसुरवर पूजितलिंगम सुवर्णपुष्पसमर्पितलिंगम परात्परं परमात्मकलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम ब्रह्ममुरारिसुरार्चितलिंगम निर्मलभाषितशोभितलिंगम जन्मदुःखविनाशकलिंगम तत्प्रणमामि सदा शिवलिंगम लिंगालिंगम शिवलोकवाप्नोति शिवेन सह मोदते. काय सर्व आणि आरती लावून ठेवायचं. आरती लावून.
तर फॅमिली, अशा पद्धतीने छान अशी समाधानाने इथे ना महादेवाची पूजा झालेली आहे, म्हणजेच अभिषेक झालेला आहे बरं का. खूप समाधान आणि मला खरंच खूप छान वाटलं. पुढं मी कंटिन्यू व्हिडिओमध्ये हळूहळू तुम्हाला सांगेलच. तर अशा पद्धतीने आपण शंभूची पूजा केली, म्हणजेच अभिषेक केलेला आहे. तर आता प्रसाद वगैरे वाटप करणार आहोत आणि नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा.